किनवट माहूरच्या महायुती उमेदवारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात एकूण बारा उमेदवारांनी अर्ज मागे घेतले असून उर्वरित सतरा उमेदवार हे रिंगणात आहेत. त्यात तीन उमेदवार हे बलाढ्य असून त्यात महायुतीचे विद्यमान आमदार भीमराव केराम, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी गटाचे प्रदीप नाईक व एक अपक्ष उमेदवार सचिन नाईक असे तीन उमेदवार हे महत्त्वाचे आहेत. मागील पंचवार्षिकमध्ये ही देवेंद्र फडणवीसांची प्रचार सभा भीमराव केराम यांना तारक ठरली असे अनेक दिग्गजांचे मत होते. आता तर विद्यमान आमदारांनी केलेली अनेक कोटींची विकास कामे व महायुती सरकारच्या वेगवेगळ्या योजना, ज्यात सर्वात लोकप्रिय ठरली ती लाडकी बहीण योजना, हे जनतेचे मत वळवण्यात नक्कीच यशस्वी ठरतील असा विश्वास महायुतीचे उमेदवार भीमराव केराम व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. यावेळी मंचावर भारतीय जनता पार्टीचे अनेक दिग्गज नेते व सभेसाठी हजारो लाडक्या बहिणींसह हजारो युवा व ज्येष्ठ पुरुष मंडळी उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.
हं?
आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली.
हं.
किती निर्णायक ठरलं सभा ही?
भारतीय जनता पार्टीचे या महाराष्ट्राचे नाही तर देशाचे दूरदृष्टीचे नेते असल्याकारणाने त्यांची सभा ही माझ्या विजयाच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्त्वपूर्ण ही सभा होती आणि मला वाटते मराठवाड्यामध्ये त्यांच्या सभेला सुरुवात करण्याच्या अगोदर किनवटची सभा साहेबांनी मला दिलेली आहे. ही सगळ्यात मोठी माझी उपलब्धी आहे आणि म्हणून त्यांना मला जी अपेक्षा होती त्यापेक्षा अपेक्षापेक्षा मोठी सभा किनवटच्या जनतेने या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहून या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेला आहे. त्यांचे मनापासून मी त्यांचा आभारी आहे आणि ह्या संख्येवर माझा विश्वास झालेला आहे की शंभर टक्के दोन हजार चोवीसच्या या असणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा विजय ठरलेला आहे.
अ, मत.